नमस्कार बालमित्रांनो, आज आपण एक कथा अभ्यासणार आहोत. कथा म्हणजेच काय? गोष्ट. या कथेचं नाव आहे सिंह आणि कोल्हा. बरं का बालमित्रांनो, या गोष्टीत जंगली प्राणी व पाळीव प्राणी यांच्या स्वभावाचे वर्णन केलेले आहे. चला तर मग मला सांगा, जंगली प्राणी कोणते व पाळीव प्राणी कोणते? अगदी बरोबर, सिंह, वाघ, कोल्हा, लांडगा हे काय झाले? जंगली प्राणी झाले. म्हैस, गाय, कुत्रा तर हे काय झाले? पाळीव प्राणी. मग अशा जंगलात राहणाऱ्या सिंहाची व कोल्ह्याच्या स्वभावाचे वर्णन आपण ह्या गोष्टीत पाहणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का, कोल्हा म्हटलं की त्याचा स्वभाव कसा असतो? अगदी धूर्त असतो, लबाड असतो, दुसऱ्यांची प्रशंसा करून आपलं पोट भरणारा असा हा कोल्हा असतो. आणि सिंह म्हटलं की अगदी बघितलं तरीसुद्धा आपल्याला भीती वाटते, असा स्वभावाचा सिंह असतो. तर तुम्हाला माहिती आहे का कावळ्याची आणि कोल्ह्याची गोष्ट? बघा, कावळ्याला भाकरीचा तुकडा सापडलेला असतो आणि तो घेऊन उडून जात असतो आणि हा सर्व प्रकार कोल्हा पाहतो. मग कोल्हा काय करतो? कावळ्याची प्रशंसा करतो. तू खूप छान आहेस, तुझा आवाज खूप सुंदर आहे, असं म्हटल्यानंतर कावळ्याला बरं वाटतं. मग कावळा काय करतो? गाणं म्हणायला सुरुवात करतो आणि त्याच्या चोचीतली भाकरी खाली पडते. मग कोल्हा काय करतो? ती भाकरी घेतो, पटकन खातो आणि पळून जातो. म्हणजेच काय, यावरून कोल्ह्याच्या स्वभावाचे वर्णन केलेलं आहे. मग ह्या कथेत कसा आहे कोल्हा, ह्याचा स्वभाव कसा आहे ते आपण आता पाहणार आहोत. बघा, इथं चित्रात काय काय दिसतंय ते. जंगल आहे, जंगलात सिंह आहे, त्याचबरोबर गुहा पण दिसत आहे आणि त्याच्यासमोर कोल्हा पण बसलेला आहे. तर बघा बरं, इथं मी सुरुवातीला वाचून दाखवते आणि नंतर त्याचं स्पष्टीकरण देते. एक होते जंगल, तिथे होता सिंह, तो पडला आजारी, कोल्हा आला त्याला भेटायला. सिंह म्हणाला, मला भूक लागली, मी आजारी आहे, तू इथे जवळ शिकार शोध. त्यावर कोल्हा म्हणाला, हं, लगेच निघतो. कोल्हा म्हणाला. बघा हं, भलं मोठं जंगल आहे आणि जंगलाचा राजा कोण माहिती आहे? सिंह. आणि तो बिचारा काय झालेला आहे? आजारी पडलेला आहे. आणि आजारी पडल्यानंतर काय झालं आहे? कोल्हा त्याला भेटायला आलेला आहे. बघा, आपल्या घरीसुद्धा कोणतरी आजारी पडलं तर आपल्याला पाहुणे वगैरे भेटायला येतात की नाही? तसंच इथं जंगलातला राजा सिंह आजारी पडलेला आहे आणि त्याला भेटायला कोल्हा आलेला आहे. त्यावर सिंह कोल्ह्याला काय म्हणतो की बाबा, मी आजारी आहे आणि मला खूप भूक लागलेली आहे, तर तू इथं जवळच एक शिकार करून आणतोस का, असं सिंह कोल्ह्याला म्हणतो. त्यावर कोल्हा लगेच काय म्हणतो? हा, लगेच निघतो. म्हणजे लगेच कोल्हासुद्धा तयार झालेला आहे. बघा, या कथेत प्रश्न पडू शकतो की कोण कोणास म्हणाले? हा, लगेच निघतो. कोण म्हणाला? कोल्हा. कोणाला म्हणाला? सिंहाला. अगदी बरोबर. तर आता दुसऱ्या चित्रात बघा, मेंढ्या चरताना दिसतात आणि कोल्हा काय करतोय, त्याच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे आणि त्याच्याच बाजूला कुत्रा पण आहे. तर बघा, मी वाचून दाखवते. कोल्हा मनाशी म्हणाला, वा चांगली शिकार आहे, एक मेंढी पकडू, सिंहाकडे घेऊन जाऊ. कोल्हा हळूहळू मेंढीजवळ जाऊ पण लागला आणि कुत्रा दुरून हे पाहत होता. बघा, शिकारीसाठी तर कोल्हा निघालाय आणि जात असताना त्याला मेंढ्यांचा कळप दिसलेला आहे आणि ते सगळं पाहून त्याच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. अरे वा, चांगली शिकार आहे, आज मेंढीला पकडायचं, सिंहाकडे घेऊन जायचं, असा त्याचा काय झालेला आहे, भ्रम झालेला आहे. पण हा सगळा प्रकार कोण लांबून पाहत आहे? कुत्रा पाहत आहे, बरोबर. त्यानंतर बघा, तिसऱ्या चित्रात काय दिसलेलं आहे, कुत्रा कोल्ह्याच्या मागे लागलेला आहे. म्हणजे काय झालेलं आहे, शिकार करण्यासाठी कोल्हा तयार झाला आहे, पण तेवढ्यात हा सगळा प्रकार कुत्र्याने पाहिला आणि कुत्रा हा लगेच कोल्ह्याच्या मागे लागला. तुम्हाला माहिती आहे का कुत्र्याचा स्वभाव कसा असतो? अगदी प्रामाणिक असतो. त्याला आपण पाळलं ना तो अगदी आपलाच होऊन जातो, आपल्या घराचे रक्षण करतो, बरोबर. म्हणून कुत्र्याला काय म्हणलेले, इमानदार कुत्रा असं म्हटलेलं आहे. त्यानंतर शेवटचा बघा चित्र आहे, त्या चित्रात काय केलेलं आहे, कोल्हा काहीतरी विचार करायला लागलेला आहे, घाबरलेला आहे. बघा, मी इथं वाचून दाखवते. कोल्हा मनाशी म्हणाला, सुटलो बुवा एकदाच, चला आता सिंहाकडे जाऊ. सिंह म्हणाला, काय रे, काय झालं, कुठे आहे शिकार? कोल्हा म्हणाला, शिकार दिसली, मी पकडायचा प्रयत्नही केला, तेवढ्यात कुत्रा माझ्यावर धावून आला, म्हणून मी परत आलो, आता जातो दुसरी शिकार शोधतो. म्हणजे कुत्रा ज्यावेळी कोल्ह्याच्या मागे लागलेला त्यावेळी कोल्हा खूप घाबरलेला आणि मनाशी म्हणायला लागले, अरे बापरे, मी आता माझी यातून सुटका झाली, नाही तर माझी शिकार झाली असती. आता सिंहाकडे जाऊया आणि जो काय घडलेला प्रकार आहे तो सिंहाला सांगूया. सिंह म्हणालाच, काय झालं रे? मी सिंहाला सांगितलं की मी मेंढ्यांचा कळप तिथं गेलो, मला चांगली शिकार भेटणार, पण कुत्रा माझ्या मागे लागला, त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका, मी तुम्हाला दुसरी शिकार शोधून आणतो, असं कोल्हा काय करतो, सिंहाला सांगतो. परत काय होतंय बरं ह्या गोष्टीमध्ये? परत काय होतंय बरं? कोल्हा परत मेंढक्याच्या कळपाकडे गेला, त्याने इकडे तिकडे पाहिले, कुत्रा आपल्याला पाहत तर नाही ना याची खात्री करून घेतली. हळूच त्याने मेंढीचे एक पिल्लू पकडले, ते पाहून सगळ्या मेंढ्या ओरडायला लागल्या. कोल्हा घाबरला, त्याने मेंढीचे पिल्लू सोडून दिले आणि मेंढीचे पिल्लू कळपात परत गेले. कोल्हा मनाशी म्हणाला, नको रे बाबा शिकार करणे, आता आपण सिंहाला भेटायला जायचं नाही. म्हणजे बघा काय केला कोल्ह्याने, इथं आता दुसरी शिकार पकडायला जायची आहे. शिकार पकडायची म्हणलं तर आता सावधगिरीनं शिकार केली पाहिजे.
इकडं तिकडं कुत्रा आहे का नाही बघितलं पाहिजे, मग शिकार केली पाहिजे, असा निश्चय करून तो काय करतो, शिकारीला परत निघतो. परत मेंढ्याचा कळप त्याला दिसतो आणि त्या मेंढकाच्या कळपातलं एक पिल्लू त्याला दिसतं आणि तो पिल्लू तो पकडणार, पण तेवढ्यात काय झालं, सगळ्या मेंढ्यांनी काय केला, आरडाओरडा केला आणि त्या आरडाओरड्याने कोल्हा इतका घाबरला की ते पकडलेलं पिल्लूसुद्धा त्यांना सोडून दिलं. म्हणजे दोनदा त्याच्या कोल्ह्याची काय झालेली आहे इथं फजिती झालेली आहे. परत कोल्हा मनाशी म्हणाला, नको रे बाबा ही शिकार, आता आपण सिंहाला भेटायला जायचं नाही, असं या पाठामध्ये गोष्टीत सांगितलेलं आहे. मग मला सांगा, या कथेत आपल्याला काय शिकायला मिळालं? प्रत्येक पाठातून आपल्याला काही ना काहीतरी जीवनात शिकायला मिळते. मग या पाठातून आपल्याला प्राण्यांचा स्वभाव कळून येतो, कळतो की नाही? कोल्हा म्हटलं की कसा धूर्त असतो, कुत्रा म्हटलं की कसा इमानदार असतो. तर आपण सुद्धा आपल्या जीवनात काय राहिलं पाहिजे, प्रामाणिक राहिलं पाहिजे, मदत करणारे असलं पाहिजे, हो की नाही? तर या कथेतून आपण हे शिकतो की संकटकाळी दुसऱ्यांना मदत करायची, पण मदत कोणत्या प्रकारची मदत आहे हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे, की ती मदत योग्य आहे की आपल्यासाठी नाही, हे सुद्धा आधी पाहिलं पाहिजे. म्हणजेच ह्या पाठातून आपल्याला काय शिकलो हे आपण पाहिलं. थोडक्यात सांगायचं म्हणजेच काय, की आजारी सिंहाला भेटायला आलेला कोल्हा त्याच्याशी एक मेंढीची शिकार करण्याचा प्रयत्न करतो, परंतु कुत्रा कोल्ह्याच्या मागे लागतो व त्याला मेंढीची शिकार करता येत नाही. मग अयशस्वी झालेला कोल्हा पुन्हा सिंहाकडे जातो व शिकारीबद्दल सर्व गोष्टी सांगतो व दुसरी शिकार शोधूनसुद्धा आणतो. असं काय करतो तो कोल्हा सिंहाला सांगतो, पण दुसरी शिकार करायला जाऊनसुद्धा तो अयशस्वी होतो. तर ह्या गोष्टीतून आपल्याला इतकं शिकायला भेटलेलं आहे. इथेच आपली ही गोष्ट संपलेली आहे. धन्यवाद.